खुशी का पैगाम कहीं कहीं दर्द।
अय्या, हे गाणं का लागलं? खरंच पोस्टमन काका आलेत की काय? पण कोणाचं बरं पत्र असेल? अरे, कोण आहे तिकडे? जरा बघा कोणाचं पत्र आहे.
अरे, आहे कुठल्या तरी सानुलीचं.
असं आहे का? आता तेच वाचून दाखव बरं.
बरं, मीच वाचून दाखवते. प्रिय आजी आजोबा, कसे आहात? तब्येतीची काळजी घेताय ना? तुम्हाला पत्र लिहायची वेळ असं वाटलं नव्हतं, कारण रोज संध्याकाळी तुम्हाला दिवसभर जे काही घडलं ते सर्व सांगायची मला सवय आहे. पण आज जे सांगायचे ते तुमच्याशी बोलू शकले नसते, म्हणून हे पत्र. जेव्हा माझा जन्म झाला होता तेव्हा आजी म्हणाली होती, पहिली बेटी धनाची पेटी. तुम्ही असला होता. तुम्हाला आठवतंय का? गावाकडे आपल्या घराच्या बाहेर एक तार लावलेली असायची. ती वाकडी तार आलेल्या पोस्टमनचं पत्र टेकवायला असायची. संध्याकाळचे 6 वाजले की आजी तू देवाजवळ दिवा लावायची आणि मला श्लोक, अभंग, शुभम करोती शिकवायची. आजोबा, तुम्ही मला रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगायचे. घोडा बनून मला पाठीवर घेऊन घरभर फिरायचे. लपंडावात काय असायचं आजीवरच असायचं. आई रागवल्यावर आजी तू पदराखाली घ्यायची आणि काय चुकले ते गोडीने सांगायची. बाबांचा धपाटा चुकायचा तो आजोबांमुळे. पण आज प्रत्येक गोष्ट बदलली. आपल्या सर्वांच्या घरातलं संस्काराचं मोठं विद्यापीठ म्हणजे आजी आजोबा.
घरापासून दूर केले जात आहेत. आमच्यासारख्या लेकरांच्या अंतःकरणातले संस्कार दूर होत आहेत. ही सर्वात मोठी वास्तविकता आहे. जगाच्या पाठीवर अव्वल ज्ञानाचा साठा असणारं गुगलही कमी पडतं, तत्वज्ञानात हरतं, खऱ्या अर्थाने उत्तरात संपतं. तिथे जगाच्या पाठीवर एक तत्ववेत्ता जन्म घेतो, ते म्हणजे आमच्या घरातले आजी आजोबा तुम्ही आहात. संस्काराचा खरा मॅप आमच्या घरातले आजोबा तुम्ही आहात. घरातली मुलगी शिकली, घराबाहेर पडली, एकत्र कुटुंब पद्धतीचा विध्वंस होऊन खऱ्या अर्थाने विभक्त कुटुंब पद्धतीनं जन्म घेतला. शहरात गेलेली आई मात्र आजी आजोबांपासून नातवंडांना दूर करू लागली. म्हणून शनिवार रविवारचा दिवस आला ना की आम्ही लेकरं आपल्या आईचा हात धरून हट्ट करतो, उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊन जाऊ, उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊन जाऊ, चल ना गं मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. थरथरणाऱ्या पाठीला बळ मिळतं बघ, अन दुःख झालेल्या नजरेला आभाळ मिळतं बघ. थोडा तुझा प्रकाश करू एक रात्र राहून, चल ना गं मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. त्यांच्या भरभरीत हातानं निघतात म्हणे खाकरं, पण त्याच हाताने जगवली आजपर्यंत कितीतरी पाखरं. एका तासासाठी आपण पाखरं व्हायला जाऊ, चल ना गं मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. अगं हीच आपली दिवाळी समज जाणं आणि येणं, सिमेंटमध्ये आता रुतून बसले त्या गावाचं बेणं. असं कोणतंच झाड नसतं मूळ टाकतं खाऊन. चल ना गं मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन, चल ना गं मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. जेव्हा मी आई बाबांबरोबर शहरात आले तेव्हा तुमचा जीव आमच्या सर्वांसाठी फुटायचा. मायेची बहुपाठ असे एकदम तुटणे शक्य नाही. आयुष्यभर कष्ट करून बहरलेला हा वृक्ष आपल्याच दारी असावा एवढीच आजी आजोबा तुमची माफक इच्छा होती. या वृक्षावर उमलणारी निरागस फुले म्हणजे आम्ही नातवंड आपल्या ओंजळीत साठवून ठेवावी एवढीच तुमची इच्छा असते. आजी आजोबा, तुमच्या बोलण्यात प्रेमाचा ओलावा असतो, म्हणूनच शेवटी आवर्जून सांगावेसे वाटते, आजी आजोबा तुम्ही मला हवे आहात, आजी आजोबा तुम्ही मला हवे आहात. चुकलं तेथे रागवण्यासाठी, तोंड भरून कौतुक करण्यासाठी. तुमची सानवी. Thank you.